ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
आज सात आठ वर्षापूर्वी सात आठ वर्षापूर्वी डॉक्टर अविनाश पोर, सामाजिक कार्यकर्ते, नाम फाउंडेशन आमचे गोडोली तर्जे मार्गदर्शक, अजिंक्यतारा किल्ले तरे यांचे मार्गदर्शक डॉक्टर अविनाश पोर यांच्या नेतृत्वाखाली गोळीबार मैदान टेकडीवर भैरवा मंदिरजवळ जे आम्ही पार प प्र प हिस्त्र प्राणी पिण्यासाठी याला पाण्याची जी व्यवस्था बंधारा केली होती, त्या बंधाऱ्याची आज ज गोळीबारचे आमचे मार्गदर्शक जगताप सर यांच्या नेतृत्वाखाली आज श्रमदान करून एक दीड तास श्रमदान करून पुजारी आमचे गोडोली गावचे पुजारी जगताप सर आणि मी स्वतः आज यांनी स्वतः श्रमदान करून टिकाव करून वाती हे करून बंधाऱ्याची स्वच्छता केलेली आहे की भविष्यात जर पाऊस पडला तर गोळीबार डोंगरावरचं याला पाणी गोळीबार डोंगरावरचं याला पाणी थोडक्यात या झऱ्यामध्ये साठून हे झरं झरं एक थंडगार असतं, जेणेकरून आमची रविवारची भैरोबाची यात्रा असते.
तर या झऱ्यामध्ये झऱ्यामध्ये साठा निर्माण प्राण्यांसाठी, हां,
भैरोबाची यात्रेला त्याला आम्हाला जिथं भाविक येतात तिथं गोळीबार मैदान गोडोली गावचे त्यांच्यासाठी पिण्याचं पाण्याचे झऱ्याचं नैसर्गिक स्रोत आहे. या नैसर्गिक स्रोत जी आज स्वच्छता करण्यात आलेली आहे. असंच गोळीबार मैदान डोंगरावर जे फिरणारी लोकं येतात, मॉर्निंग वॉकला येतात, त्यांनी थोडंसं वेळ काढून आम्हाला सहकार्य करावं.
श्रमदान
या तीन दिवसात आम्ही हा बंधारा एवढी स्वच्छता करून गेला आहे की भविष्यात जूनमध्ये जो पाऊस चालू होणार त्यात पावसाचं पाणी डोंगर उतरलेलं वाहून इथं साठताना जेणेकरून थंडगार पाणी इथं लोकांना प्यायला बी उपलब्ध होईल. असंच लोकांचं सहकार्य असावं.
आणि प्राण्यांचा पिण्याचा पाण्या प्रश्न सुटेल. प्राण्यांचा पिण्याचा प्रा पाण्याचा प्रश्न सुटेल. जानेवारीपर्यंत तरी त्यांना पाण्याचं पा पिण्याचं पाणी मिळेल. या पद्धतीनं आम्ही हा न साठा करणार आहे. तरी आपण सहकार्य करा सर्वजण. Thank you.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.